जे आहे ते अपात्र ठरणारे, आजपासून तशी कारवाई सुरू होती आहे.
आता बरोबर आहे ना. हा, ही जी मदत जी द्यायची होती ती गरिबांनाच द्यायची होती. आता ज्यांच्याकडे चार चाक्या गाड्या आहेत, त्यांच्या पेट्रोललाच महिन्याला 10,000 रुपये खर्च येत असेल, त्यांना या 1,500 रुपये घेऊन काय करायचं आहे? हे जे आहेत शेतात काम करणारे गोरगरीब महिला आहेत किंवा घरकाम करणारे काही महिला असतील किंवा आणखीन लहान काम करणारे जे गरीब कुटुंब आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. पण त्यावेळेला काय तेवढं काय लक्ष दिलं गेलं नाही आणि आता ते साहजिकच आहेत, त्यांचे जे नियम आहेत. मी तर मागे सांगितलं, तुमचे काही जे काही नियम असतील ते या टीव्हीवर ते नियम एकदाचे येऊ द्यात की बाबा हे आमचे नियम आहेत, याच्यात बसतील जे मदत स्वतःहून सोडावे. वर्तमानपत्रात तुम्हाला जाहिरात देता येईल, ते काही कोणी करत नाही. आणि मी हेही सांगितलं, जर चारचाकी असणाऱ्या गाड्या असणाऱ्या आमच्या भगिनी घेतली असेल मदत, तर आता ती मदत परत घेण्यात काही अर्थ नाही, मागण्यातही काही अर्थ नाही आणि तो उपद्व्याप करू नये असं माझं मत आहे. म्हणजे त्याचं मत नव्हे, एक कार्यकर्ता म्हणून माझं मत सांगतो मी. आणि स्वखुशीनं मग जे आहे ते त्या सगळ्या योजना जर ती सगळी लिस्ट जर आली म्हणजे नियमांची, तर गावातले लोकसुद्धा सांगतील, अरे हे घर जे आहे या नियमात बसत नाही, आपोआपच मग सरकारला सुद्धा सोपं जाईल. पण आता सरकार ते त्याच्याप्रमाणे निर्णय घेतील.
साहेब, नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद अजून संपलेला नाही आहे. अद्याप पालकमंत्री नाही आहे जिल्ह्याला. सिंहस्थ कुंभमेळ्याचे अनेक कामं जे आहेत ते प्रलंबित आहेत. नेमकं काय वाटतं आपल्याला?
आता मला काही कल्पना नाही आहे, कारण मी काय मंत्रिमंडळात नाही आहे. परंतु हे चांगली गोष्ट झालेली की मी जे काही वाचतो आहे त्याप्रमाणे जे आहे पावडे पालक सचिव आहेत, मग.